नमस्कार, मी निशा. आज मी एक स्टोरी लावली होती फेसबुक आणि इंस्टाग्रामवर विळी संदर्भात आणि ती स्टोरी बघून मला बऱ्याच इन्क्वायरीज आल्या, बऱ्याच जणांचे फोन आले आणि मेसेजेससुद्धा आले. पण फोटो बघून आपल्याला तेवढीशी माहिती कळत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते जेणेकरून ज्या लोकांना विळी संदर्भात प्रश्न आहेत, ज्यांना विळी घ्यायची आहे ते लोक घेऊ शकतात. तर ही आपली पारंपरिक विळी जी कोकणात किंवा अजून बऱ्याच ठिकाणी तुम्हाला घर घराघरात बघायला मिळेल. ही जी विळी आहे ह्याचं लाकूड जे आहे हे सागवानी लाकूड आहे, सागवानाचं लाकूड. आणि हा जो पाटा आहे हा लोखंडाचा, म्हणजे गाड्यांचा जो पाटा असतो तो वापरला जातो. ह्या प्रकारातली विळी तुम्हाला सगळीकडेच बघायला मिळेल आणि ह्याला आपण पारंपरिक विळी म्हणतो. आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे हा वाला, म्हणजे हे बघायला गेलं तुम्हाला टेबल सारखं दिसेल आणि हे असं उघडायचं आणि ही जी विळी आहे ही आतमध्ये राहते अशी, म्हणजे तुम्ही ह्याला असं फोल्ड करून आतमध्ये ठेवू शकता आणि ह्याला टेबल सारखं टिपॉय सारखं ह्याचा वापर करू शकता. आणि किंवा जेव्हा तुम्हाला ह्या विळीचा वापर करायचा असेल, ही विळी अशी बाहेर काढायची आणि ह्याच्या खाली ताट ठेवण्यासाठी तुम्हाला असा एक खाली फळी मिळते, म्हणजे स्टँड आपण म्हणू शकतो. ह्याच्यावर तुम्ही असं ताट ठेवू शकता आणि ह्याच्यावर बसून तुम्ही ह्याच्यावर जे काही तुम्हाला चिरायचं काटायचं आहे ते करू शकता. हल्ली आपण बघतो की बऱ्याच जणांना गुडघ्यांचा त्रास असतो. आपल्याकडच्या आपल्या आई म्हणा किंवा काकीच्या वयाची जी माणसं आहेत त्यांना बऱ्याच जणांना हा त्रास असतो आणि हल्ली बायकांना खाली बसायला त्रास होतो. तर त्यांच्यासाठी ही जी टेबल वळी आहे, टेबल विळी, ती अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही ह्याच्यावर असं बसून चिरू कातू शकता, जेणेकरून तुम्हाला खाली बसायची गरज नाही. आणि जेव्हा तुमचं काम होईल तेव्हा तुम्ही हे असं उघडायचं, ही वेळी अशी आतमध्ये ठेवायची आणि ह्याचा टेबल म्हणून पण वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला टू इन वन ह्या विळीचा उपयोग होतो. तर ह्या दोन्ही विळ्या आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि दोन्ही विळ्यांना जे लाकूड वापरलं जातं ते सागवानाचं लाकूड असतं. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही, मी नंबर देते व्हिडिओसोबत, तुम्ही फोन करून ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला डिलिव्हरीसुद्धा मिळून जाईल. धन्यवाद.